वराडे तालुका कराड येथील खरजुली देवीची यात्रा मंगळवारी उत्साहात संपन्न झाली. सह्याद्रीच्या डोंगररांगेत असणाऱ्या या मंदिरात यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम साजरे झाले. खरजुली आईच्या नावाने चांग भलचा जयघोष करत वराडेसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी यात्रेसाठी गर्दी केली होती. वराडे गावचे आराध्य दैवत असणाऱ्या खरजुली देवीची यात्रा प्रतिवर्षी श्रावणातल्या तिसऱ्या मंगळवारी भरवली जाते. परंपरेनुसार भाविकांनी यात्रेसाठी मोठ्या संख्येने गर्दी केली. सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये डोंगराच्या मध्यभागी खरजुली देवीचे पूर्वापार मंदिर आहे. यात्रेला मंदिर परिसरामध्ये वराडे ग्रामस्थांसह भवानवाडी, उंब्रज, शिवडे गावातील ग्रामस्थांची उपस्थिती होती. सकाळी वराडे येथील कृष्णा नदीवर देवीची पालखी आणण्यात आली. त्या ठिकाणी स्नान झाल्यानंतर वाजत गाजत पालखी खरजुली देवीच्या मंदिरात आणण्यात आली. देवीस अभिषेक घालण्यात आला, तसेच धार्मिक विधी संपन्न झाले. गावापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर देवीचे मंदिर आहे. सद्यस्थितीत मंदिराच्या सुशोभीकरणाचं काम सुरू असून ग्रामस्थ भाविकांनी समाधान व्यक्त करून मदत केली. मंगळवारी सकाळपासून मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर भाविकांची गर्दी होती. मंदिरासमोर भजनी मंडळ वराडे यांचे भजन सुरू होते. त्याचा आनंद भाविकांनी घेतला. दुपारी बारापर्यंत मंदिर परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी झाल्याने हा परिसर फुलून गेला. भाविकांनी देवीला नारळ वाढवण्यासाठी गर्दी केली होती. तसेच महिलांचा हळदी कुंकू लावण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी अडीच वाजता आरती घेण्यात आली. आरतीनंतर मंदिराच्या आवारात ग्रामस्थांनी आणलेल्या भोजनाचा प्रसाद ग्रामस्थांनी एकत्रितपणे घेतला. शेकडो वर्षांची परंपरा असणारा वराडे येथील खरजुली देवीच्या यात्रेमुळे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात. घरून आणलेला प्रसाद एकत्र करून मंदिराच्या आवारात एकत्रितपणे हा प्रसाद घेतला जातो. हे यात्रेचे वेगळेपण आहे.